आहे.
त्यांना सांगितलं की महिन्याला किती बिल चालतं
त्या तमाम जत तालुक्यातल्या सर्व आमच्या बंधू भगिनींच्या वतीनं मी मनापासून पहिल्यांदा आपलं धन्यवाद व्यक्त करतो की अतिशय चांगला उपक्रम. मगाशी सरांनी सांगितल्याप्रमाणे गेली तीन वर्ष सर या उपक्रमामध्ये मी देवकुळे सरांशी निगडीत संबंधित आलो आणि तीन वर्ष सातत्यानं ते निमंत्रित करतात. एक कार्यक्रम फक्त माझा राहिला आणि वारंवार म्हणजे प्रत्येक वर्षी मार्ग बदलून ते विठुरायाच्या चरणी जातात आणि प्रत्येक वेळेस येताना त्या मार्गावरती वृक्षारोपण करून तिथं प्रबोधन करून वेगवेगळे साहित्य, आज आज कवी आहेत, नाटककार आहेत, अशा पद्धतीची वेगवेगळी साहित्याची माहिती तिथल्या सर्व बांधवांना आपण पोहोचवता. एक चांगला उपक्रम. मी माझ्या या पूर्ण आयुष्यामध्ये आपल्या म्हणजे सानिध्यात जेव्हापासून आलो, आपले विचार ज्यावेळेस आम्ही ऐकले किंवा एकत्र बसलो तेव्हापासून आम्हाला तुमचे विचार पटले. म्हणजे सरांना मी विनंती केली की बाबा आज तुम्ही आलेले नाही आहे, बाकीचे तुम्ही कुठल्याही राजकीय ह्यांना इथं निमंत्रित केलेलं नाही आहे. मी कुठ जरी राजकीय कुठल्या व्यासपीठावर जरी असलो तरी त्या राजकीय संबंध म्हणून मी इथं उपस्थित राहिलेलो नाही. केवळ आपल्या विचाराचा एक पाईक म्हणून, आपल्या विचाराशी समरेन असणारा एक माणूस म्हणून मी इथं उपस्थित झालेलो आहे.
दररोज चालू आहे आमचं देवाणघेवाण.
आणि आपलं माझं एक आद्य कर्तव्य आहे की माझ्या जत तालुक्यामध्ये आपण आलेला आहात तर आमच्या जत तालुक्याच्या वतीनं आपल्या सर्व मंडळींचं मी मनापासून स्वागत करतो. फार वेळ घेणार नाही, फार चांगली मंडळी आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. व्यासपीठावर उपस्थित असणारे पोळ सर असतील, धुळबुळ सर असतील, आमचे मार्गदर्शक तुकाराम महाराज असतील, आमचे मित्र आदरणीय माने सरकार असतील, त्याचबरोबर राकेश दड्डनावर आहेत. आणि आज खास करून राकेश दड्डनावर हे आपल्या जत तालुक्यातले आमचे नातू आहेत, त्यामुळं आम्हालाही त्यांचा अभिमान आहे की सांगलीमध्ये एक सामाजिक कार्य अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी उभा केलेलं आहे. म्हणजे फार मोठं योगदान. आज कृष्णेचं स्वच्छतेचं त्यांनी फार मोठा विडा उचललेला आहे. खरं तर मी आज तुम्हाला सकाळीच एक चर्चा आम्ही ऐकली की कृष्णेचं पाणी आम्हाला आता जत शहराला पाणी पुरवठा करणारे आम्हाला बिरनाळ तलावामध्ये येते.
मी काय करतो, बोलल्यागत करतो आणि तिकडे उभारतो.
तर मी बऱ्याच मंडळींची आता एक बाकीचे सगळे हे चालू आहेत प्रसंग त्याच्या अनुषंगानं चालू आहेत, परंतु तिथं सुद्धा बरीच म्हणजे तुमचे कपडे म्हणा किंवा ते देवाचे फोटो म्हणा वगैरे अशा पद्धतीचा कचरा तिथून वाहून इथपर्यंत येतो. म्हणजे किती प्रदूषित झालेला आहे. या गोष्टीसाठी राकेश दड्डनावर सुद्धा फार चांगलं काम करतात, त्यांना सुद्धा सगळ्यांनी साथ द्यावी. आज नक्कीच देवकुळे सर आपण फार मोठं काम उभं करत आहात.
हां,
हे सगळे वृक्ष विठुरायाच्या साक्षीनं, विठुरायाच्या प्रेरणेनं, विठुरायाची सावली म्हणून आपण सगळेजण आपण हे काम तुम्ही पेरत आला आहात.
बोला की, काय चाललं बोला.
नक्कीच ही प्रेरणा घेऊन आमच्या जत तालुक्यातल्या नागरिकांना माझी कळकळीची विनंती आहे की आपण सातत्यानं नेहमी आपला दुष्काळी भाग म्हणून उल्लेख केला जातो.
काय मिळालं? काय मिळालं? काय मिळालं?
आता तरी आपण या माणसांकडून प्रेरणा घेऊन आपण वृक्षारोपण करावं, प्रत्येकाने यांच्याकडून प्रेरणा घेऊन वृक्ष वाढवावे, हीच प्रेरणा या कार्यक्रमातून घ्यावी. आणि येणाऱ्या काळामध्ये निदान आमच्या जत तालुक्यातला म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातला दुष्काळी तालुका म्हणू नये माने साहेब, आमची इच्छा आहे समृद्ध तालुका व्हावा, अशा पद्धतीने आपण सगळ्यांनी काम करावं, विचारांनी समृद्ध व्हावं. आज नाटककार आहेत, साहित्यकार आहेत, कवी आहेत. अतिशय मगाशी त्यांची कविता ऐकण्याची इच्छा आहे, कारण बरं साहेब मला कविता सांगतील असं वाटलं होतं, परंतु साहेब नंतरच्या सत्रामध्ये ज्यावेळेस कवी कवी संमेलन चालू होईल त्यावेळेस आपली कविता आपण नक्की आमच्या जतकरांना ऐकवावी अशी माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे. आपल्या या सर्व उपक्रमाला आमच्या जतवासियांकडून शुभेच्छा देतो. या पुढच्या
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.